श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच चातुर्मास हा सुरू होणार आहे. देवशयनी आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे या सृष्टीचा संपूर्ण कारभार श्री शिवशंकरांकडे सोपवून स्वतः या चार महिन्यांच्या चातुर्मासाच्या काळामध्ये योगनिद्रेस जात असतात. देवशयनी आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंतचा हा जो काही चार महिन्यांचा काळ आहे, तर या चार महिन्यांच्याच काळाला आपण चातुर्मास असं म्हणत असतो. तर या चार महिन्यांच्या काळामध्येच आपण आपल्या अखंड सौभाग्यासाठी आणि आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी हे अतिशय लाभदायक असं गोपद्म व्रत हे करायचं आहे. मागच्या वर्षीसुद्धा हे गोपद्म व्रत बऱ्याच महिलांनी केलेले सुद्धा आहे आणि त्याचा छान अनुभवसुद्धा त्या महिलांना आलेला आहे. आणि यावर्षीसुद्धा हे गोपद्म व्रत आपल्याला या चातुर्मासामध्ये जरूर करायचं आहे. यामुळे हे व्रत केल्यामुळे आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते. चातुर्मासात हे व्रत केल्यामुळे आपल्याला याचे खूप सारे लाभ होत असतात आणि म्हणूनच हे गोपद्म व्रत तुम्ही यावर्षीसुद्धा नक्की करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे गोपद्म व्रत आपण कसं करायचं आहे आणि या व्रताची सुरुवात आपल्याला कधीपासून करायची आहे आणि या व्रताचं उद्यापन आपल्याला कधी आणि कसं करायचं आहे आणि या व्रताची कथा काय आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्याचप्रमाणे हे व्रत करत असताना आपल्याला जर मध्येच सुतक आलं किंवा मासिक पाळी आली तर आपण काय करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हे गोपद्म व्रत नक्की करा आणि तुम्हाला जे काही अनुभव येतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असे हे अत्यंत महत्त्वपूर्ण गोपद्म व्रत आपल्याला कधीपासून सुरू करायचे आहे तर येत्या सहा जुलैला रविवारी आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्याला हे गोपद्म व्रत करायचं आहे. म्हणजे या व्रताची सुरुवात आपल्याला सहा जुलैपासून आषाढी एकादशीपासून करायची आहे. तर दोन नोव्हेंबर रविवारपर्यंत कार्तिकी एकादशीपर्यंत हे गोपद्म व्रत आपल्याला करायचं आहे. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या चार महिन्यांच्या काळामध्ये आपल्याला हे गोपद्म व्रत करायचं आहे. आणि हे व्रत करत असताना आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने तेहतीस गोपद्म हे आपल्याला काढायचे असतात. गोपद्म म्हणजे काय तर गायच्या पावलांची चिन्ह. तर असे हे रांगोळीने तेहतीस गोपद्म आपल्याला काढायचे आहेत. देवशयनी एकादशीपासून देव हे निद्रावस्थेत जात असतात आणि कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशीला देव झोपेतून जागे होत असतात. तर अशा या देवशयनी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशी म्हणजे देव उठणी एकादशीपर्यंत या चार महिन्यांच्या काळामध्ये या चातुर्मासामध्ये हे गोपद्म व्रत आपल्याला करायचं आहे.
अतिशय साधं सोपं पण तितकंच लाभदायक हे व्रत आहे. त्यामुळे हे व्रत आपल्याला सर्वांना जरूर करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या घराचं वाईट शक्तींपासून, सर्व वाईट गोष्टींपासून संरक्षण होत असतं आणि महिलांना अखंड सौभाग्य हे लाभत असतं. तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, शांतताही नांदत असते आणि आपल्या मुलाबाळांचं सुद्धा कल्याण यामुळे होत असतं. इतकं लाभदायक असं हे व्रत आहे. चातुर्मासाचा हा काळ व्रत, वैकल्य, सणवार यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा काळ मानला जातो आणि या काळामध्ये केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही. या काळामध्ये आपण जर कुठलीही सेवा केली तर त्याचे पुण्यफळे आपल्याला जास्त पटीने मिळत असतं, कारण चातुर्मासाचा हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. आणि म्हणूनच देवशयनी एकादशीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला देवशयनी एकादशीपासून या व्रताला सुरुवात करण्यासाठी नाही जमलं तर तुम्ही हे व्रत गुरुपौर्णिमेपासून सुद्धा सुरू करू शकतात. आषाढी एकादशी आहे सहा जुलैला रविवारी आणि गुरुपौर्णिमा आहे दहा जुलैला गुरुवारी. काही कारणास्तव जर तुम्हाला आषाढी एकादशीला या व्रताला सुरुवात करण्यासाठी नाही जमलं तर तुम्ही दहा तारखेपासून गुरुपौर्णिमेपासून या व्रताला सुरुवात करू शकतात. गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करून तुम्ही कार्तिकी पौर्णिमेपर्यंत हे व्रत करू शकतात. आणि जर समजा आषाढी एकादशीसुद्धा निघून गेली आणि गुरुपौर्णिमासुद्धा निघून गेली आणि त्यानंतर जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही, हे व्रत अगदी साधं सोपं आहे आणि हे व्रत आपण केलं पाहिजे, तर तुम्ही अगदी त्या क्षणापासून, त्या दिवसापासून हे व्रत करू शकतात आणि त्या दिवसापासून या व्रताला सुरुवात करून ते व्रत तुम्ही कार्तिकी पौर्णिमेपर्यंत करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. तर आता तुम्हाला या व्रताला सुरुवात ही कधीपासून करायची आहे हे तर समजलंच असेल आणि हे व्रत आपल्याला कसं करायचं आहे याबद्दल आता आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे व्रत करत असताना आपल्याला कुठलाही उपवास करण्याची काहीच गरज नाही. हे व्रत करण्यासाठी सकाळी रोज आपल्या देवघरासमोरची जी काही जागा आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुमच्या देवघरासमोर जिथे कुठे जागा असेल तर ती जागा तुम्हाला स्वच्छ पुसायची आहे किंवा तुम्ही एखाद्या पाटावर सुद्धा हे गोपद्म काढू शकता किंवा तुम्ही देवघर ठेवलेलं आहे आणि तिथेच खाली छान जागा असेल तिथेसुद्धा तुम्ही हे गोपद्म काढू शकता. फक्त ते पाट किंवा ती जागा तुम्हाला छान स्वच्छ पुसायची आहे आणि त्यानंतर ही रांगोळी काढायची आहे. रांगोळीने आपल्याला तेहतीस गोपद्म हे काढायचे आहेत. तेहतीस गोपद्म असलेली रांगोळीचे साचेसुद्धा आपल्याला आता बाजारामध्ये विकत मिळतात, तर तुम्ही ते साचेसुद्धा विकत आणून त्याने सुद्धा जरी रांगोळी काढली तरीसुद्धा चालेल. फक्त त्या रांगोळीच्या साच्यामध्ये तेहतीस गोपद्म हे असलेच पाहिजेत. असाच रांगोळीचा साचा हा आपल्याला घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला रांगोळीने गोपद्म काढायचे नसतील तर तुम्ही फुलांनी काढू शकतात किंवा हळदी कुंकवाने सुद्धा ही गोपद्म काढू शकतात. आणि पांढऱ्या रांगोळीने जर तुम्ही ही गोपद्म काढत असाल तर त्यावर तुम्हाला हळद कुंकू हे टाकायचं आहे. तशाच पांढऱ्या रांगोळीचे काढलेले गोपद्म हे आपल्याला चुकूनही ठेवायचे नाहीये. गोपद्म म्हणजे काय तर गायीच्या पावलांची चिन्ह. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण कुठलाही सणवार असला का गाईला नैवेद्य हा देतच असतो. गाईची पूजा आपण करत असतो. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. गाय ही साक्षात माता लक्ष्मीचंच रूप आहे आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण गाय वासराची मूर्तीही पूजत असतो. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण गाय आहे. गायच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत आणि त्यांचंच स्वरूप म्हणून आपल्याला हे तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. या तेहतीस गोपद्मांची पूजा केल्यामुळे तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला यामुळे मिळणार आहे आणि म्हणूनच हे तेहतीस गोपद्म आपल्याला काढायचे आहेत. आणि ही गोपद्म आपल्याला रोज काढायची आहेत. त्यासाठी आपण ज्या पाटावर किंवा ज्या जागेवर देवांसमोर ही गोपद्म काढणार आहोत तर तिथली जागा रोज आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ती गोपद्म आपल्याला त्या पाटावर किंवा त्या जागेवर काढायची आहेत. आणि ही गोपद्म आपल्याला आपल्या देवघरासमोरच काढायची आहेत. ही गोपद्म काढून झाल्यानंतर त्यावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे अर्पण करायचं आहे. तसंच दिवा, अगरबत्ती हे सुद्धा आपल्याला यावरून ओवाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही नैवेद्य स्वरूपामध्ये दूध, साखर किंवा साखर, खडी साखर याचाही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि संध्याकाळी हा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील सर्वांनी मिळून खायचा आहे. गोपद्मांची आपण जेव्हा पूजा करू तर तेव्हा पूजा करून झाल्यानंतर गोमातायै नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. याप्रमाणे पहिल्या दिवशी पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला सकाळी ही जी काही गोपद्मांची रांगोळी आपण काढलेली आहे तर ती रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ती जागा पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला तिथे छान रांगोळीने गोपद्म काढायचे आहेत. तुम्ही जर फुलांनी गोपद्म काढलेले असतील तर ती फुलंसुद्धा तुम्हाला काढून घ्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ताज्या फुलांनी तुम्हाला ही गोपद्म काढायची आहेत. आणि जर हळदी कुंकवानं जर तुम्ही गोपद्म काढत असाल तर ती गोपद्म तुम्हाला तिथून स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि नवीन हळदी कुंकवाने तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे गोपद्म काढायचे आहेत. आणि पहिल्या दिवशी आपण जशी हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून दीप धूप ओवाळून आणि नैवेद्य अर्पण करून पूजा केली होती तशीच दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण चारही महिने हे गोपद्म व्रत करायचं आहे. आणि तुम्ही एकदा का हे व्रत सुरू केलं तर तुम्हाला कंटिन्यू पाच वर्षसुद्धा तुम्ही हे व्रत जर तुमची इच्छा असेल तर सुरू ठेवू शकता. आणि जर तुमच्या या व्रताचे पहिले पाच वर्ष पूर्ण झालेले असतील तरीसुद्धा तुम्ही हे व्रत जर तुम्हाला पुढे सुरूच ठेवायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही ते सुरू ठेवू शकतात. पण कमीत कमी निदान पाच वर्ष तरी हे व्रत आपण नक्की करावं. यामुळे आपल्याला जास्त चांगले अनुभव हे येत असतात, कारण हे व्रत करण्यासाठी अत्यंत सोपं असं व्रत आहे. तर आता चार महिन्यांच्या या कालावधीमध्ये प्रत्येक महिलेला मासिक धर्म हा तर येतच असतो. तर हे व्रत करत असताना आपल्याला मासिक धर्म आला तर आपण काय करायचं आहे, तर अशा वेळेस जर तुमच्या घरामध्ये एखादी तुमची मुलगी किंवा तुमचा मुलगा किंवा तुमचे मिस्टर जर हे गोपद्म काढून त्यांची पूजा करणार असतील तर त्यांनी ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर आज सकाळी गोपद्मांची छान रांगोळी काढली आणि त्यांची पूजा केली आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला दुपारी संध्याकाळी मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जर हे गोपद्मांची रांगोळी काढून त्यांची पूजा करत असेल तर त्यांनी केली ही पूजा तरीसुद्धा चालेल. तुमच्या मासिक धर्माच्या त्या चार दिवसांमध्ये तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने हे गोपद्म काढून त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. किंवा मग तुमचे मासिक धर्माचे चार पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही चार दिवसाच्या आधीपासून जी काही रांगोळी काढलेली असेल गोपद्मांची ती तुम्हाला या चारही दिवसांमध्ये तशीच ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमचे केस धुवाल, तुमचे मासिक धर्माचे चार पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही डोक्यावरून आंघोळ कराल तर त्यानंतर तुम्हाला तुम्ही आधीचे जे काही गोपद्मांची रांगोळी चार दिवसाच्या आधीची जी काही काढलेली आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि पुन्हा नवीन गोपद्म काढून त्यांची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तुमच्या घरातील मुलांनी, मुलींनी किंवा तुमच्या मिस्टरांनी किंवा तुमच्या घरामध्ये एखादी विधवा स्त्री जरी असली तरी तिनेसुद्धा हे गोपद्म काढून त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे व्रत सुरू असताना मध्येच जर आपल्याला सूतक आलं तर आपल्याला हे व्रत तिथेच सोडून द्यायचं आहे, कारण जेव्हाही सूतक येतं तेव्हा आपण कधीही देवपूजा करत नाही. हे व्रत सुरू केलं आणि त्यानंतर तुम्हाला जर सूतक आलं तर तुमचे सुतकाचे तेवढे दिवस पूर्ण झाल्यानंतर, सुतकाचं पूर्णपणे शुद्धीकरण झाल्यानंतर तुम्ही त्यानंतर हे व्रत पुन्हा सुरू करू शकता. सुतकाच्या आधी जे काही तुम्ही गोपद्म काढलेले आहेत तर ते तुम्हाला तसेच देवघरासमोर सुतक पूर्ण होईस्तोवर तसेच राहू द्यायचे आहे आणि सुतक पूर्ण झाल्यानंतर ते गोपद्म तुम्हाला काढून घ्यायचे आहे आणि ती जागा स्वच्छ पुसायची आहे आणि पुन्हा नवीन गोपद्म हे काढायचे आहे. तर अशा पद्धतीनं सुतक आल्यावर तुम्हाला हे व्रत करायचं आहे. काही जणांकडे सुतक हे अकरा दिवसांचं किंवा तेरा दिवसांचं किंवा सव्वा महिन्यांचं हे पाळलं जातं. ज्या पद्धतीने तुमच्याकडे सुतक पाळण्याचे नियम असतील त्या पद्धतीने तुम्हाला सुतकाचे ते दिवस पाळायचे आहेत आणि सुतक पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला गोपद्म हे नवीन काढायचे आहेत देवघरासमोर. आणि याचा महत्त्वाचा नियम म्हणजे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या चातुर्मासामध्ये नॉनव्हेज म्हणजेच मांसाहार हा चुकूनही करू नका. पण आपल्यापैकी सगळ्याच जणांना हा नियम पाळणं काही शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या दिवशी नॉनव्हेज हा करणार असाल तर तुम्हाला सकाळी देवांसमोर ही रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला नॉनव्हेज हा करायचा आहे. पण शक्य झाल्यास चातुर्मासामध्ये नॉनव्हेज हा चुकूनही करू नका. आणि आता या व्रताचं उद्यापन हे आपल्याला कधी आणि कसं करायचं आहे, तर या व्रताचं उद्यापन हे आपल्याला जर तुम्ही आषाढी एकादशीला हे व्रत सुरू करत असाल तर तुम्हाला या व्रताचं उद्यापन हे देव उठणे एकादशीला म्हणजे कार्तिकी एकादशीला करायचं आहे. आणि जर गुरुपौर्णिमेपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करणार असाल तर तुम्हाला कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. तर शेवटच्या दिवशी म्हणजे देव उठणे एकादशीच्या दिवशी किंवा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या देवघरासमोर हे तेहतीस गोपद्म काढायचे आहेत आणि त्यांची हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून धूपदीप ओवाळून आणि नैवेद्य अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे.
आणि त्याच दिवशी एखाद्या सवाष्ण स्त्रीला आपण जेवायला बोलवायचं आहे आणि तिला जेवू घालायचं आहे. आणि जर तुम्हाला एखाद्या स्त्रीला बोलवून तिला जेवण देणं जर शक्य नसेल, जेवू घालणं जर शक्य नसेल तर तुम्ही काहीतरी गोडधोड हे खायला त्या सवाष्ण स्त्रीला द्यायचं आहे. त्या महिलेला हळद कुंकू लावून तुम्ही तिला मसाला दूधसुद्धा प्यायला देऊ शकतात किंवा खीरसुद्धा तुम्ही त्या महिलेला प्यायला देऊ शकतात. जसं तुम्हाला शक्य होईल तसं. तुम्हाला जर एखाद्या महिलेला बोलवून तिला जेवू घालणं शक्य असेल तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकतात, नाहीतर त्या महिलेला बोलवून तुम्ही नुसतंच मसाला दूध जरी तिला प्यायला दिलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला त्या महिलेची ओटी भरायची आहे. ओटी भरताना आपल्याला त्या महिलेला सर्वात आधी हळद कुंकू लावायचं आहे आणि ओटी भरताना त्या ओटीमध्ये आपल्याला काहीतरी एखादं शृंगाराचं साहित्य हे द्यायचं आहे. यामध्ये तुम्ही टिकली, बांगडी किंवा एखादं शृंगाराचं सामान हे त्या महिलेला ओटी भरताना देऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ओटीसोबत आपल्याला तेहतीस रुपये हे त्या महिलेला द्यायचेच आहेत. कारण का तर आपण तेहतीस गोपद्म या चातुर्मासामध्ये काढलेले आहेत रोज आणि त्यांची पूजा केलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला तेहतीस रुपये त्या सवाष्ण महिलेला उद्यापनाच्या दिवशी जरूर द्यायचेच आहेत. तर अशा पद्धतीनं अगदी साधं सोपं हे उद्यापन आपल्याला या व्रताचं करायचं आहे आणि या पद्धतीने हे व्रत आपल्याला करायचं आहे. हे व्रत करायला अगदी साधं सोपं असं आहे आणि या व्रताचे फायदेसुद्धा आपल्याला अगणित पटीने मिळत असतात. त्यामुळे प्रत्येक महिलेने हे व्रत जरूर करावं. आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी प्रत्येक महिलेने हे व्रत जरूर करावं. हे व्रत केल्याने तुम्हाला सुद्धा याचे अनुभव हे नक्की येतील. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये गोपद्म व्रत हे आपल्याला कसं करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहितीही बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.